सांगली शांतिनिकेतन येथे भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटक खासदार विशालदादा पाटील, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषद अध्यक्षा तृप्ती दोडमिसे व आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार गीता मुदुलकर, Nav Prasaran News, सांगली.
मी Swapnil Rajput, business development head, One Home Solar Company, Sangli. आम्ही कृषी प्रदर्शनामध्ये दिनांक 10 तारखेपासून 14 तारखेपर्यंत स्टॉल क्रमांक C2वरती अवेलेबल आहोत. आमच्या कंपनीतर्फे residential solar, industrial solar, commercial solar आपण बसवून देतो. रेसिडेन्शियल सोलरसाठी महाराष्ट्र शासनातर्फे आपणाला 78,000 रुपयेपर्यंत अनुदान उपलब्ध आहे. आणि एकदा का तुम्ही ही सिस्टीम बसवली, सोलर सिस्टीम, तर पुढच्या 25 ते 27 वर्षापर्यंत तुम्हाला लाईट बिल जे येतं ते झिरो होऊन जाईल पूर्णपणे. आणि तुमच्या छतावरती तुमचा एक स्वतःचा लाईट जनरेशन प्लांट म्हटला तरी काही वावगं असं ठरणार नाही आहे. तर बहुसंख्य लोकांनी आमच्या स्टॉलला व्हिजिट द्यावी आणि आपल्या घराचा जो रूफटॉप आहे त्याचा योग्य वापर करावा. तसेच इथे व्हिजिट देऊन कंपनीला व्हिजिट देणाऱ्या लोकांसाठी आपण एक खास ऑफर ठेवलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही 5,000 रुपयांचा कूपन व्हाउचर रिडीम करू शकता किंवा एक इलेक्ट्रिक शेगडी ज्याची किंमत 5,000 रुपयेपर्यंत आहे किंवा जे आपलं इलेक्ट्रिक गिझर असतं 5,000 रुपये किमतीचं, साधारणतः 10 लिटर कॅपॅसिटीचं तुम्ही मिळवू शकता. तर सर्वसाधारणपणे जो पण आहे तो कस्टमरचा यामध्ये पूर्णपणे फायदा करून देण्यासाठीच आपण एक याचा इंटरेस्टमध्ये आहोत. तर सर्व लोकांनी स्टॉलला व्हिजिट द्यावी ही कंपनीच्या तर्फे सर्व लोकांना विनंती.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.